जेहान सर्कल ते गंगापूर गाव या रस्त्यामधील अडथळे ठरणारे वृक्ष हटवण्यात यावे यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना 5000 पत्र पाठवण्यात आले आहेत. मोतीवाला कॉलेजचे विद्यार्थी आणि रस्ता विकास कृती समितीतर्फे हे पत्र जनरल पोस्ट ऑफिस येथून पाठवले आहेत. गेल्या कित्येक दिवसांपासून गंगापूरच्या झाडांचा प्रश्न प्रलंबित आहे. शासनाने यावर कठोर पावलं उचलावीत अशी मागणी नगरसेवक विक्रांत मते यांनी केली.
आज एक आपण 5000 पत्रकं, 5000 पोस्टकार्ड हे चीफ जस्टिसच्या नावाने आम्ही टाकलेली आहेत. गंगापूर रस्त्यावरची जी झाडांचा जो प्रश्न आहे, बऱ्याच वर्षांपासून हा प्रश्न प्रलंबित आहे. गेल्या मागच्या सिंहस्थापासून हा प्रश्न प्रलंबित आहे आणि याच्यावर आता शासनाने, प्रशासनाने काहीतरी ठोस असे पाऊल उचलले पाहिजे. नागरिकांना खूप त्रास होतो आहे, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, पोल्युशनचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. पण काही मूठभर ट्री लवर्स यांनी ह्या कोर्टात जाऊन स्टे घेतलेला होता, त्याच्यावर कोर्टाने निर्णय दिलेला आहे आणि आता नाशिक महानगरपालिका त्याच्यावर ॲक्शन घेते. परंतु ही ॲक्शन घ्यायला खूप वेळ लागतो आणि त्याच्यात तो वेळ लागल्यामुळे आज नाशिककरांना असं अपेक्षित होतं की सिंहस्थ पूर्वी हा गंगापूर रोड पूर्णपणे कंप्लीट होईल, परंतु सिंहस्थ उलटून गेला. आज 2 महिने झाले, अजूनही कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतली जात नाही आहे.
5 लोक 50,000 नागरिकांना या संदर्भात वेठीस धरत असल्याचं वक्तव्य मंगल देवरे यांनी केलं.
5 लोक फक्त 50,000 लोकांना वेठीस धरून हा त्रास देत आहे. रात्रीच्या वेळेस आम्हाला रस्त्यावरची झाडं पण दिसत नाही ड्रायव्हिंग करताना. म्हणून हा आता त्यांनी बाकीच्या लोकांचा विचार केला पाहिजे. 5 लोकांना गृहीत न धरता 50,000 किंवा 5 लाख लोक जेवढे असतील आणि ज्यांनी इथे कोर्टात दाखल केली याचिका त्यांनी गंगापूर रोडवर येऊन राहून बघावं आणि मग त्यांना अनुभव येईल. ते राहतात मुंबईला काही लोक त्यातले, हे आम्हाला माहिती आहे. त्यांनी नाशिकच्या गंगापूर रोडवर राहून हा प्रश्न कसा आम्ही किती तळतळीने कळकळीने सांगतोय.
गंगापूर ते जेहन सर्कल परिसरातील वृक्ष हटवावेत, या वृक्षांमुळे अपघातांना निमंत्रण मिळत आहे. यासाठी लवकरच विकास कृती समितीचे पदाधिकारी मनपा आयुक्तांना भेटणार आहेत. यावेळी सचिन मोरे, प्रदीप भदान, सुचिता मोरे, दशपुत्रे मॅडम आदी उपस्थित होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रोहन दानी, नाशिक.